नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 24 September. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील हे 13 जिल्हे जोरदार पावसाने झोडपण्याची शक्यता आहे. खूप जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना दुपारनंतर अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये दक्षिण कोकणालगत एक हवेचे कमी दाबा क्षेत्र किंवा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होत आहे. हाच कमी दाबाचा पट्टा संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे राज्यात दक्षिण कोकण, दक्षिण कोकणालगतचा भाग तसेच त्यानंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, रत्नागिरी, राजापूर तसेच कुंकवेश्वर, फोंडा या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. संततधार स्वरूपाचा पाऊस काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. मालवण, सावंतवाडी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. सर्वाधिक पावसाचा जोर राजापूर, फोंडा, कुंकवेश्वर या परिसरामध्ये दुपारनंतर राहण्याची शक्यता आहे. तसेच इकडं या लगतचा भाग कोल्हापूर, कोडोली, सांगली, कुरडवाड तसेच इकडं तासगाव, इस्लामपूर, कराड, विटा या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. वडूज, सातारा या परिसरात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. जोरदार पाऊस या परिसरामध्ये दुपारनंतर बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त उत्तर कोकणामध्ये गोरेगाव तसेच मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी भाग बदलत या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या उत्तर भागामध्ये अहवा, नवापूर वगैरे या परिसरात देखील दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सापुतारा, वणी वगैरे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर पावसाचा जास्त राहील. नवापूर, बोपखेल या परिसरात देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, शिरपूर, शेंदवा, जळगाव, धुळे, उत्तर महाराष्ट्र या परिसरामध्ये विखुरलेले स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सर्वत्र सर्वदूर पाऊस नाही, परंतु ठिकठिकाणी पावसाची हजेरी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये बघायला मिळेल. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात नगर जिल्ह्यामध्ये वातावरण आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पाऊस नाही. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत दक्षिण भागामध्ये अहिल्यानगरच्या काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुण्यालगतचा जो काही नगरचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. खेड, जुन्नर या परिसरात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. संगमनेर, राजूर, घारगाव या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत या भागांमध्ये पाऊस आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अहिल्यानगर तसेच संगमनेर आसपासचा भाग या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये अहिल्यानगर, राहुरी तसेच श्रीरामपूर, त्याचबरोबर इकडं कोपरगाव, सिन्नर, संगमनेरचा जो काही पूर्व परिसर आहे घारगाव या भागांमध्ये मित्रांनो जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात विखुरलेले स्वरूपात वातावरण राहील. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच लातूर, धाराशिव जे काही पश्चिम भागातील जिल्हे आहे या पश्चिम भागातील जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. व जे काही पूर्व भागातील जिल्हे आहे त्यामध्ये नांदेड तसेच परभणी, हिंगोली या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. संध्याकाळपर्यंत मित्रांनो रात्रीपर्यंत या अपडेटमध्ये थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो, कारण की जो काही कमी दाब आहे तो दक्षिण कोकणालगत बनलेला आहे आणि हाच कमी दाब पूर्वेकडे सरकत येणार आहे. त्यामुळे वाऱ्याचा वेग किंवा दिशा जरी बदलली तरी या पावसाचे ठिकाण आणि वेळ दोन्ही बदलू शकते. त्यामुळे संध्याकाळची अपडेट देखील अवश्य बघा. सद्यस्थितीला सर्वाधिक पावसाचा जोर आज पुणे विभागामध्ये राहण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार, काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तसेच पुणे विभागालगतच दक्षिण कोकणाच्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागालगतचा मराठवाड्याचा भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील भाग बदलत मध्यम पावसाचा अंदाज आहे. पावसाचा जोर इतर भागापेक्षा थोडासा कमी जरी असला तरी पण हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी नागपूर विभागामध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्वच भागांमध्ये पावसाचे वातावरण राहील. एकदम कडेचा जो काही उत्तरी परिसर आहे, उत्तरी परिसरामध्ये इतर भागापेक्षा पावसाचा जोर आहे तो आज कमी राहील. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.